नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते ते म्हणजे मला आवडणारी आलू कोबीची भाजी. तर मग चला आपण त्याची रेसिपी बघूया आणि साहित्य बघूया. इथे मी घेतलेला आहे कोबी, तो स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर इथे घेतलेले 2 छोटे असे बटाटे, एक टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि ही चण्याची डाळ मी ही अर्धा तासपर्यंत भिजत घातलेली होती. त्यानंतर आपण फोडणी देऊया. इथे मी कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकलं. त्यानंतर जिरं मोहरी टाकून कढीपत्ता, नंतर हिरव्या मिरच्या टाकून चांगलं हे परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी ह्या हिरव्या मिरच्या ह्या तिखट पद्धतीच्या जास्त घेतलेल्या आहे. तुम्हाला जशा हव्या असतील तुम्ही तशा घ्या. त्यानंतर मिरच्या ह्या फ्राय झाल्यानंतर मी त्यामध्ये इथे टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेला आहे बटाटासुद्धा मी त्याच्यात टाकून हे सुद्धा आपण फ्राय करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने फ्राय केल्यानंतर त्यामध्ये आपण नंतर चिमूटभर हळद टाकून आणि मग ही भिजलेली चण्याची डाळसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि तीसुद्धा चांगली अशी परतून घ्यायची आहे. चण्याची डाळ टाकल्यामुळे कोबीमध्ये कोबी ही खूप छान टेस्टी लागते. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्हीसुद्धा चण्याची डाळ टाकून कोबीची भाजी बनवून बघा. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली आहे 1 चमचा. हळद टाकूनसुद्धा हे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. हे आपण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला कोबी स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मला बटाटा आणि चण्याची डाळ टाकलेली कोबीची भाजी खूप म्हणजे खूप आवडते. तुम्हीसुद्धा माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मलासुद्धा कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर मी इथे कोबीसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि तो आपण चांगल्या चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर असे 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून कोबी आपण शिजू द्यायचा आहे. तो असं वाफवल्याशिवाय शिजत नाही चांगला, त्यामुळे मी इथे झाकण ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा असंच करा. त्यानंतर आपला हा कोबी बघू शकता किती छान असा दिसत आहे, मस्त टेस्टी दिसत आहे खायला.
त्यानंतर मी इथे झाकण खोलून बघितलं तर ते अजून थोडंसं शिजलेलं नव्हतं, त्यामुळे मी अजून थोडं झाकण ठेवून वाफवून घेतलेलं आहे कोबी. बघू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने ही कोबीची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा माझी ही रेसिपी ट्राय करा. त्यानंतर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही टाकली. तर मी इथे ताट तयार केलेलं आहे. चपातीसोबत लोणचं घेतलेलं आहे. त्यानंतर ही बनवलेली टेस्टी अशी कोबीची भाजी तर तयार आहे आपलं हे ताट. या तुम्ही पण जेवायला मंडळी. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट.